वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. आपण गणेशाला दुर्वा का वाहतात आणि गणेशाला दुर्वा का आवडते ह्याच्याबद्दल हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर गणेश ही विघ्नहरण करणारी देवता आहे, म्हणूनच गणेशाचं पोट मोठं आहे. एकदा कौंडिन्य नावाचे ऋषी होते आणि ते ऋषी आपल्या पत्नीला गणेशाचं महत्त्व सांगत होते. गणेशाचं महत्त्व सांगत असताना अनलासूर नावाचा राक्षस तिथे आला आणि तो तिथं विघ्न करू लागला. त्याच्या डोळ्यातून दहा बाहेर पडू लागलेला आहे. सगळ्यांना विघ्न होऊ लागलं, म्हणून गणेशानं त्या अनलासुराला एवढं विघ्न केलं, त्यानं एवढं विघ्न केलं की सागरातलं पाणी आटू लागलं. सगळ्या पृथ्वीवरच्या सगळ्या लोकांना शरीरामध्ये दाह होऊ लागला आणि म्हणून गणेशानं त्या अनलासुराला खाऊन टाकलेलं आहे. आता त्या अनलासुराला गणेशानं गिळून टाकलं आणि गिळून टाकल्यानंतर मात्र गणेशाच्या सर्व अंगाचा दाह झाला. सगळ्या अंगामध्ये आग पडलेली आहे. आता ही आग कशानं शांत करावी, काहीच सर्व देवतांना कळेना असं झालं. तेव्हा शिव परमात्म्यानं हजार हजार मुखाचा शेष आणलेला आहे आणि शेष जे असतो ते थंड असतो, म्हणून गणेशाच्या सगळ्या अंगाला लपेटलेला आहे. तरीसुद्धा गणेशाचा ते दाह थांबलेला नाही. पुन्हा विष्णू परमात्म्यानं कमळ तोडून आणले आणि कमळ गणेशाला वाहिले, तरीही गणेशाच्या अंगाचा दाह थांबलेला नाही. सर्व देवतांनी प्रयत्न करून अनेक प्रकारचे प्रयत्न केले, परंतु गणेशाच्या अंगाचा दाह थांबत नव्हता. 88,000 ऋषी तिथं आले आणि त्या ऋषींनी अनेक प्रकारचे प्रयत्न केलेले आहे. वरुणानं पाण्याची धार सोडली वरुण राजानं गणेशाच्या अंगावर, तरीसुद्धा गणेशाच्या अंगाचा धार थांबला नाही. पुन्हा 88,000 ऋषी आलेले आहेत आणि त्यांनी हराळीची पेंडी आणली आणि एक हराळीची पेंडी गणेशाला वाहिल्याबरोबर गणेशाला थोडंसं बरं वाटू लागलं आणि गणेशाला थोडं बरं वाटल्यामुळं सर्व 88,000 ऋषींनी प्रत्येकानं 21 21 दुर्वा गोळा करून त्याची एक एक पेंडी बांधून आणून गणेशाला अर्पण केलेली आहे. आणि ह्या दुर्वामुळं गणेशाचा पूर्ण अंगाचा दाह कमी झाला आणि गणेशाला शांती लाभलेली आहे. तेव्हा गणेशानं मला जो दुर्वा वाहील त्याला यज्ञ करण्याचं पुण्य प्राप्त होईल असं वरदान दिलेलं आहे. अशा प्रकारे ह्या दुर्वाचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणूनच आपण दुर्वा गणेशाला वाहतो. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. ओम नमः शिवाय.